पासून हार्दिक स्वागत आहे. सुटला 11 सुटला या मैदानातला आणि 11 मध्ये 4 गाड्या आणि चौघात सुंदर अशी लढत चालू आहे. त्यातली एक गाडी बाद झाली, 3 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीसाठी पात्र? गट क्रमांक 11 मध्ये अतिशय सुंदर गट क्रमांक 11चा निकाल, 11चा निकाल. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी भरण्यात प्रसन्न हिंद केसरी सर्जा बाहुल्या फॅन्स क्लब तांबे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या प्रशांत ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली, डावीला पळाला जावेद मुल्ला तांबवेकरांचा सर्जा पळाला आणि उजवीला पळाला बापूशेठ आंबेकर वडकेकरांचा पिस्टन पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. वळवा 12 वळवा 12 मध्ये एकला मायाका प्रसन्न कुमारी वेदिका विशाल कोळेकर मायाकानगर नरवणे 2 लाख कालिका.